रंजल्या गांजल्यांचं श्रद्धास्थान पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन स्वर्गीय लोकनेते सुधाकर पंत परिचारक मालकांना विनम्र अभिवादन करून पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले महाराष्ट्रातील गोर गरीब, उपेक्षित, वंचित, पीडित, प्रताडित, निर्धन, निर्बल शेतकरी, कष्टकरी, पदवीधर, शिक्षक, विद्यार्थ्यांचे हृदय सम्राट, या महाराष्ट्राचे एक निष्कलंक चारित्र्य संपन्न हार्ड वर्कर नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ज्यांच्या जीवावरती भारतीय जनता पार्टीनं पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ निवडणूक जिंकायचा चंग बांधलाय असे या परिसरातील प्रशांत परिचारक मालकांच्या वरती जीवापाड प्रेम करणारे सर्व युवक मित्र, वडीलधारी मंडळी, माता भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, आज साहेबांचा या भागामधला दौरा आहे. पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं आज साहेब या सोलापूर आणि सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. मी अनेक पेपरमध्ये वाचलं, अनेक टीव्ही चॅनलवरती बघितलं की निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधातली आहे, शिवसेनेच्या विरोधातली आहे, काँग्रेसच्या विरोधातली आहे, महाविकास आघाडीच्या विरोधातली आहे. मित्रांनो, ही निवडणूक महाविकास आघाडीच्या विरोधातली नाही आहे. ही निवडणूक विश्वासघातकी लोकांच्या विरोधातली निवडणूक आहे. ही निवडणूक महाराष्ट्रातल्या जनतेच्या कौलाचा नकार करणाऱ्या गद्दारांच्या विरोधातली ही निवडणूक आहे. अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांना मदत देतो म्हणून आजपर्यंत मदत न देणाऱ्या या सरकारच्या विरोधामध्ये ही निवडणूक आहे. कोरोनाच्या काळामध्ये अनेक डॉक्टर, अनेक नर्सेस, अनेक पोलीस, अनेक शासकीय कर्मचारी यांचा मृत्यू झाला. त्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या या नाकर्ते सरकारच्या विरोधामध्ये निवडणूक आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उलथापालथ करणारी ही निवडणूक आहे. म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या आणि चंद्रकांत दादांच्या पाठीशी तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठामपणे उभं राहायला पाहिजे. आज हे महाविकास आघाडीचं सरकार ज्या लोकांनी त्यांना नाकारलं, मी गोपीचंद पडळकर खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये माझं गाव आणि माझं मतदान आहे. मी माझं लाख मोलाचं मतदान शिवसेनेच्या उमेदवाराला दिलाय. अरे आमचा अधिकार आहे त्या शिवसेनेच्या नेत्यांना बोलायला, पण हे राष्ट्रवादी काँग्रेसवाले आणि राष्ट्रीय काँग्रेसवाले मध्ये मध्ये चोंबडापणा करतात, त्यांना यामध्ये बोलायचा कुठला अधिकार नाही. अरे आम्ही त्यांना मतदान दिलाय. ही नैसर्गिक युती होती आणि आज ही अनैसर्गिक युती तयार करून फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाला घाबरून, कारण हा नेता असा आहे की लोकांचं काम करणारा, ढोबळे सरांनी सांगितलं, सोळा तास अठरा अठरा तास काम करणारा या महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर मिळालेला हा पहिला मुख्यमंत्री आहे. मी नेहमी सांगतो की देवानं महाराष्ट्राला दिलेलं गॉड गिफ्ट आहे आणि ते आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे. नुसतं जपलं नाही तर त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे. आज कोणतरी उठतो आणि काहीतरी टीका करतो, मोदी साहेबांच्या वरती टीका करतो. अरे नरेंद्र मोदींच्या विरोधात बोलणारी लोक, आज त्यांच्यावरती टीका करणारी लोक जर त्यांच्या विरोधामध्ये बोललं तर राज्यामध्ये आगपाखड करतात. मी कालच एक स्टेटमेंट केलं, अरे चार खासदार निवडून आल्यानंतर तुम्ही लोकनेते म्हणता आणि मग आमच्या साहेबांनी तीनशे तीन खासदार निवडून आलेले आहेत, त्यांना काय म्हणायला पाहिजे? तर एवढ्यावरती सगळा आंदोलन महाराष्ट्रामध्ये उभा राहिला. मित्रांनो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, महाराष्ट्राच्या भल्यासाठी आपण विचार केला पाहिजे. आपण पदवीधर नसू, आपण शिक्षक नसू, पण आपली जबाबदारी आहे त्या गावातल्या पदवीधरांच्या पर्यंत जाणं आणि त्यांना समजावून सांगणं, त्या गावातल्या शिक्षकापर्यंत जाणं आणि त्यांना समजावून सांगणं. नाहीतर आपण घरी जाऊन अरे मी पदवीधर नाही, मी शिक्षक नाही, माझा त्या निवडणुकीशी काही संबंध नाही. निवडणूक जरी पदवीधर आणि शिक्षकाची असली तरी ही गावगाड्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठीची ही निवडणूक महत्वाची आहे. त्यासाठी या निवडणुकीमध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे. जो तो उठतो केंद्राकडे बोट दाखवतो, जो तो उठतो केंद्राकडे बोट दाखवतो. एक कोरोनाची वैश्विक महामारी आली आणि केंद्रानं जेवढी मदत केली त्यातली एक टक्के सुद्धा मदत राज्य सरकारनं केली नाही. पीपीई किट केंद्रानं दिले, एन नाईन्टी फाय मास्क केंद्रानं दिले, व्हेंटिलेटर केंद्रानं दिले, गहू तांदूळ डाळ केंद्रानं दिली, माझ्या बहिणींच्या विधवा बहिणींच्या खात्यावरती केंद्रानं पैसे भरले, उज्ज्वला गॅस घराघरामध्ये केंद्रानं दिला. आज राज्यामध्ये जितका बजेट दिलं तेवढं सगळं केंद्रानं पाठवून दिलं. इथले जे श्रमिक होते बाहेरच्या राज्यातून आलेले, त्या सगळ्यांना रेल्वेनं सोडायची व्यवस्था केंद्र सरकारनं केली. आणि मग तरी सुद्धा हे राज्य सरकार केंद्राकडे बोट दाखवत आहे. त्या राज्य सरकारमधल्या नेत्यांना मला सवाल करायचा आहे, अरे केंद्रानं इतकं दिलं, राज्य सरकारच्या कारभाऱ्यांनी सांगावं की आम्ही एक अमुक अमुक मदत या महाराष्ट्रातल्या लोकांना केली, एक सुद्धा मदत या लोकांनी इथं केलेली नाही. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की निवडणूक अति महत्वाची आहे. संग्राम देशमुखांसारखा एक कर्तबगार तरुण तडफदार युवा नेता सांगली जिल्ह्यातला आज या पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवतोय. कुणीतरी इथं भाषणामध्ये सांगितलं की जयंत पाटलांनी सांगितलं की सांगलीमध्ये एकही मतदान नाही. मित्रांनो, अरुण अण्णा लाड हे सांगलीतले आहेत आणि अरुण अण्णा लाड आणि पृथ्वीराज देशमुख बाबा हे पहिल्यापासून एकत्रित निवडणूक लढवतात. जी मतं अरुण अण्णा लाडनी नोंदणी केली ती नव्वद टक्के मतदान ही पृथ्वीराज देशमुखांच्या कार्यकर्त्याचे आहे. ही गोष्ट तुमच्या ध्यानात असू द्या. ते वेगळे दुसरे दुसरे कुठले कार्यकर्ते नाही. ही निवडणूक एक लाख टक्के भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जिंकणार आहेत. पण येत्या दोन तीन चार दिवसामध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे. या निवडणुकीमध्ये आपण जातीनं लक्ष दिलं पाहिजे, देशासाठी, राज्यासाठी आणि त्या गोरगरीब लोकांच्यासाठी ही निवडणूक आपण हातामध्ये घेतली पाहिजे.
बिहारची निवडणूक झाली. बिहारच्या निवडणुकीच्या अगोदर आठ दिवस सगळं वातावरण बघितलं. टीव्ही चॅनलवरती जेव्हा जेव्हा आपण बघितलं तर मोदी साहेबांच्या विरोधातला निकाल लागणार, एनडीएच्या विरोधातला निकाल लागणार. पार्टीचा मला आदेश आला की सकाळी सात वाजल्यापासून तुम्ही चॅनलवरती वेगवेगळ्या राहावा चर्चासत्रामध्ये. चॅनलवरती आम्ही होतो नऊ साडेनऊ वाजेपर्यंत सगळं महागठबंधन पुढं होतं. महागठबंधन जसं जसं पुढं जाईल तसे शिवसेनाने राष्ट्रवादीचे विचारवंत टीव्हीवरती नाचायला लागले. अरे म्हणजे थांबा जरा, अकरा वाजले, साडे अकरा वाजल्यानंतर आकडा जसा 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 खाली यायला लागला तेव्हा मी त्यांना म्हणलं, अरे आता तुम्ही दोन वाजता म्हणता ईव्हीएम घोटाळा आहे. कारण या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि शिवसेनेला दुसऱ्याच्या लग्नात नाचायची फार सवय आहे. कपडे शिवून बसले होते बिहार निवडणुकीसाठी. जर रिझल्ट विरोधामध्ये गेला तर नुसतं थया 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 नाचायचं, मोदी साहेबांच्या विरोधामध्ये राळ उठवायची. पण त्या लोकांनी विचार करायला पाहिजे. मोदी साहेबांचा वाढदिवस झाला, या जगातल्या सगळ्या राष्ट्रांच्या प्रमुखांनी मोदी साहेबांना शुभेच्छा दिल्या. आजपर्यंत या देशामध्ये असं घडलं होतं का? आजपर्यंत अनेक पंतप्रधान या देशामध्ये होऊन गेले. बाहेरच्या जगातल्या सगळ्या राष्ट्राच्या प्रमुखांनी शुभेच्छा का दिल्या नाहीत त्यांना? कारण काम बोलतं. कारण भारतीय जनता पार्टी विचारावरती काम करणारी पार्टी आहे. तीनशे सत्तर कलम हटवणार हा भारतीय जनता पार्टीचा अजेंडा होता. जेव्हा बहुमतमध्ये सरकार आलं तेव्हा तीनशे सत्तर हटवला. राम मंदिर बांधणार ही मोदी साहेबांच्या आणि आपल्या पूर्वीच्या सगळ्या नेत्यांची घोषणा होती. आज ते राम मंदिराचं काम एकदम सुपर जोरात चालू आहे. तीन तलाक सारखा विषय केंद्राने त्याच्यावरती भूमिका घेतली तर ती शंभर टक्के त्याच्यावरती ठाम राहतात. शेतकऱ्यांचं बिल आणलं. अनेक शेतकरी चळवळीतल्या नेत्यांची आम्ही भाषणं ऐकली, ते बोलायचे स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. आम्हाला माहित होतं स्वामीनाथन आयोग काय आहे, आम्ही त्यांची भाषणं ऐकायचो, टाळ्या वाजवायचो. आज स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी अनेक केंद्र सरकारनं स्वीकारल्या आणि ही लोक बोलतात की शेतकऱ्याच्या विरोधामध्ये केंद्र सरकारनं निर्णय घेतला. म्हणजे संधी साधू ही लोक आहेत. म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, देशामध्ये चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे, त्याचं कारण आहे भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावरती काम करते. जयंत पाटलां टीका करतात की चंद्रकांत दादांच्या वरती टीका केली. काय टीका केली की बाबा हे एकदम सामान्य, सामान्यच आहे ना. भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्यांची पार्टी आहे. अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या नंतर या पार्टीमध्ये पुढे कोण येईल हे अटल बिहारी वाजपेयी साहेबांना माहित नव्हतं. आज नरेंद्र मोदी साहेब या देशाचं नेतृत्व करताय. नरेंद्र मोदी साहेबांच्या नंतर या पार्टी पुढे कोण येईल हे खुद्द नरेंद्र मोदी साहेबांना माहित नाही, कारण ही कार्यकर्त्याची पार्टी आहे, सामान्य कार्यकर्त्याची पार्टी आहे. अरे ही जर सामान्य कार्यकर्त्याची पार्टी नसती तर हा गोपीचंद पडळकर सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यातल्या पडळकरवाडी सारख्या शंभर घराच्या गावातला, ज्याची आई आज ही मी भाषण करताना माझ्या मळ्यामध्ये शेतामध्ये काम करते, अशा आईचा पोरगा आठशे किलोमीटर वरती राहणाऱ्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची नजर पडळकरवाडीतल्या गोपीचंद पडळकरवरती गेली आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दहा हजार रुपये फी भरून आमदार केला. हे कुठल्या पार्टीत शक्य आहे? हे कुठल्या पार्टीत शक्य आहे मित्रांनो? जे आज महाराष्ट्रामध्ये बोलतात, जातीवादावरचा उल्लेख करतात, आणि हे जातीवादाचं विद्यापीठ आहे, हे जातीवादांचं विद्यापीठ आहे. ते भारतीय जनता पार्टीवरती टीका करतात, नेतृत्वावरती टीका करतात. याद राखून राहावा, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यावरती जर खालच्या भाषेत टीका कराल तर त्याच्यासारखंच उत्तर तुम्हाला मिळेल. मग गोपीचंदच्या नावानं बोंबलू नका. का हो? काम करा, राज्यातल्या लोकांच्यासाठी काम करा. जलयुक्त शिवार नावाची योजना साहेबांनी आणली. माझ्या पडळकरवाडी गावामध्ये तुम्ही येऊन बघा, अकरा किलोमीटर पाणी आहे. खानापूर तालुक्यामध्ये अग्रणी नावाची नदी आहे, त्याचं पुनर्जीवन केलं आणि देशात जेव्हा सर्वेक्षण झालं तेव्हा देशामध्ये अग्रणी नदीचा नंबर एक आला. एबीपी माझा सगळ्या चॅनलवरती बातम्या लागल्या. अरे काम करणारा माणूस या महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणारा मुख्यमंत्री कोण असेल तर ते आदरणीय देवेंद्रजी साहेब आहेत. हजारो बांधावरती, कुठं असं नाही राहिलं तालुका जिल्हा, आणि ते काम त्यांनी केलं. काय तर राळ उठवायची, काय तर बोलायचं, मुद्दा नाही तर त्यासाठी काहीतरी म्हणून काढायचं. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, संग्रामसिंह देशमुख आणि जितेंद्र पवार यांच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहावा आणि या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त संख्येने तुम्ही निवडून आणा. असं कुणाला वाटत असेल आता काय पाऊस नाही, काय भानगड नाही, टेन्शन घेऊ नका. आता काही नाही, वातावरण सगळं चांगलं आहे, त्यामुळं कोणी भिजायचा प्रश्न येणार नाही. म्हणून तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो, विचारावरती राजकारण करा, आपला मुद्दा ठाम धरा. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपला विचार ठाम असायला पाहिजे. आणि म्हणून नरेंद्र मोदी साहेबांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आपला विचार ठामपणे उभा करा. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागं आपली सगळी भूमिका कामाला लावा. कारण या महाराष्ट्रामध्ये उपेक्षितांचा, वंचितांचा हा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. गरीब मराठा असेल, बौद्ध, चांभार, कुंभार, ढोर, माळी, साळी, तेली, कोष्टी, वंजारी, हटकर, धनगर, सलगर, रामोसी, वडर, बेडर, मुसलमान, लिंगायत, परीट, गडसी, लोणारी, कोळी, माकडवाला, तुमच्या कोरव्याच्या पोरांचा पक्ष कुठला असेल तर तो भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. म्हणून त्या सगळ्या पोरांना निरोप द्या, कारण हे सांगतील पुरोगामी, पुरोगामी, पुरोगामी. अरे हे सगळं थोतांड आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभा राहा, एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलण्यास संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.